साथ सहयोग करत आहे. तर हा लढा म्हणजे आर्टिकल उन्नीस आर्टिकल उन्नीस हा मूलभूत स्वातंत्र्याचा जो अधिकार आहे, प्रत्येकाला संविधानाने दिलेला अधिकार आहे आणि प्रत्येकाच्या जो धर्म धर्म आहे त्यानुसार आचरण करण्याचा संविधानाने अधिकार दिलेला आहे. तर त्याचनुसार जो महाबोधी महाविहार आहे त्या विहारामध्ये जर पूजा वंदना घ्यायची असेल तर बौद्ध भिक्खूला त्याचा ताबा नाही आणि ते ताबा मिळवण्यासाठी सर्व देशभरातून हे आंदोलन, रस्त्यावरची लढाई आणि कायद्याची आणि कोर्टातली पण लढाई बामसेफ व भारत मुक्ती मोर्चा बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्कचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय वामन मेश्राम साहेब यांच्या माध्यमातून कोर्टात सुद्धा हा लढा चालू आहे आणि सर्व समाजाने सुद्धा त्याला पाठिंबा दिलेला आहे. पण फक्त एकच समाज नसून सर्व बहुजन समाज यात समाविष्ट आहे आणि हे आंदोलन जास्त तीव्रतेने लढण्यासाठी आम्ही सर्व सम सर्व म्हणजे जे पदाधिकारी असतील, जे भंतेजी आहेत, जो समाज आहे त्यांना साथ सहयोग देऊन आंदोलन तीव्र करण्याचा इशारा आम्ही देत आहोत.
जय भीम.